प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांचा मानधनाचा प्रश्न ऐरणीवर असून 6 महिन्यांचे मानधन रखडल्याने काही कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. आर्थिक संकटात सापडलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ मानधन अदा करावे अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांच्याकडे केली आहे. तालुक्यात तब्बल 175 कर्मचारी असून यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे देखील पाठपुरावा करणार असल्याचे शेळके यांनी सांगितले. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसैन शेख, येवला.